1 जुलै 2017पासून GST लागू करताना त्यामध्ये सर्व कर समाविष्ट केल्यानं कृषी उत्पन्न बाजार समितीनं नियमन सेस रद्द करणं गरजेचं होतं, पण ते झालेलं नाही. या प्रमुख मागणीसाठी GST कायदा सुटसुटीत करावा, दरमहा रिटर्नची संख्या कमी करावी, या आणि अन्य मागण्यांसाठी पुणे इथं राज्यव्यापी व्यापारी परिषदेची बैठक झाली. या बैठकीत 27 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र व्यापार बंद पुकारण्याचा निर्णय झाला. या राज्यव्यापी बंदमध्ये कोल्हापुरातील व्यापारी सहभागी होणार असल्याचं Kolhapur चेंबर ऑफ कॉमर्सच्या बैठकीत ठरवण्यात आलं.
व्यापाऱ्यांच्या विविध मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी 27 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र व्यापार बंदचा निर्णय पुण्यातील राज्यव्यापी व्यापारी परिषदेत घेण्यात आलाय. या बंद संदर्भात कोल्हापुरातील व्यापाऱ्यांची दिशा ठरवण्यासाठी Kolhapur चेंबरची सभा घेण्यात आली. ग्रेन मर्चंट्स असोसिएशनचे खजानीस श्रीनिवास मिठारी यांनी पुण्यात झालेल्या परिषदेचा आढावा घेतला. मार्केट सेसला कोणताही पर्याय द्यायचा नाही असा एकमुखी निर्णय झाल्याचं त्यांनी सांगितलं. GST लागू करताना एक देश एक कर अशी संकल्पना असेल असं सांगितलं होतं, परंतु त्यानंतरही मार्केट सेस राहिला असून मार्केट सेसला पर्याय देण्याचा प्रश्नच नाही असं चेंबरचे अध्यक्ष संजय शेटे यांनी नमूद केलं. GST कायद्यात वारंवार बदल होत असून तो कर सुटसुटीत करण्यात यावा असंही शेटे यांनी सांगितलं. Kolhapur चेंबर्सच्या सभेत 27 ऑगस्ट रोजी होणाऱ्या महाराष्ट्र व्यापार बंदला एकमुखी पाठिंबा देण्यात येणार आहे. 27 ऑगस्ट रोजी फक्त अन्नधान्याच्या आस्थापना बंद न राहता सरसकट सर्वच व्यापार बंद करण्याचा निर्णय झाला असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. 27 रोजी होणारा बंद व्यापाऱ्यांनी कडकडीत पाळावा असं आवाहन शेटे यांनी केलं. यावेळी चेंबरचे मानद सचिव अजित कोठारी, उपाध्यक्ष धनंजय दुग्गे, राहुल नष्टे, संजीव परीख, प्रदीपभाई कापडिया, शिवाजी पोवार, संपत पाटील, प्रशांत पोकळे यांच्यासह व्यापारी उपस्थित होते.